हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण महालक्ष्मीसाठी अशीवाली साडी कशी शिवायची ना तेच बघणार आहे. तर ही साधारणतः कळशीला किंवा थोडा मोठा तांब्या असेल त्याला बसून जाते. तर मी ते डबल फोल्ड कपडा घेतला आहे आणि आता तुम्हाला जर आठ किंवा दहा इंच उंची पाहिजे असेल तर सहा इंच इतकंच याची अस्तरची उंची घ्यायची, अडीच इंच या साईडला मार्किंग करायची आणि खालच्या साईडनं बघा असं एखाद इंच आणि असा हा शेप देऊन घ्यायचा आहे. फक्त आपल्याला गोल असा एक राऊंड शेप द्यायचा आहे. बघायला कट केलं ना की तुमच्या डोक्यामध्ये येईल की नेमकं हे कसं करायचं आहे. काहीच नाही, एकदम सोपं आहे. फक्त एक कपडा घ्यायचा आहे, त्याला फोल्ड किंवा अंदाजे तुम्ही कट करून घेतलं तरी चालेल. हे बघा अशा प्रकारे कप कपडा कट झाला पाहिजे पानाच्या आकाराचा असा गोल गोल. त्यानंतर आपली जी बॉर्डर आहे साडीची किंवा जी वापरणार आहात ती, तर ती याच्यावरती अशी ठेवून घ्यायची आहे. हे बघा अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची. आणि याची बॉर्डरची बघा पाच इंच इतकी ही बॉर्डर बॉर्डर आहे. तुम्ही याच्यामध्ये कमी चार इंच सहा इंच असं करू शकता, तुमच्या हिशोबाने जशी साडी मोठी छोटी शिवायची असेल त्या हिशोबाने. ह्याच्यापेक्षा जर छोटी असेल तांब्याला एकदम तांब्याला शक्यतो बसत नाही अशावाल्या साड्या, थोड्या एकदमच छोट्या बनवाव्या लागतात तांब्यासाठी. पण जी कळशी असते ना कळशीसाठी ह्या साड्या खूप सुंदर दिसतात. तर आता आपण या प्लेटा टाकून घेऊया. हे बघू शकता अशा आपण ह्या असं सर्व प्लेटा टाकून घेऊया. हे असं वन बाय वन सगळ्या प्लेटा टाकायच्या आहेत. फक्त एकदम सोपे आहे, अगदी पाच मिनिटांमध्ये ही साडी शिवून होते, एवढी सोपी आहे. प्लेटा टाकताना प्लेटा पुढच्या साईडला टाकायच्या, पुढच्या किंवा मग आपल्याकडच्या साईडला टाकल्या तरी पण चालतील. फक्त साईड एकच घ्यायची, एक तर त्या साईडला नाही तर ह्या साईडला, दोन्हीतले कोणत्या तरी एका साईडला टाकायच्या. आणि आपण जो शेप तयार केला आहे त्या शेपला जसा शेप आहे तशाच प्लेटा टाकत टाकत तो कर्व तयार झाला पाहिजे, गोलाकार गोलाकार असा. तर हे बघू शकता असे सगळ्या मी आता ए वन बाय वन प्लेटा टाकून घेते. आणि ही साडी पण खरंच खूप सुंदर दिसते. ही साडी जर परफेक्ट बसावी असं वाटत असेल ना तर याच्यासाठी एक स्टँड येतो छोटंसं, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ती जर लिंक घेतली ना तर साडी कळशीला एकदम परफेक्ट एकदम देवी अशी ताट बसली असं वाटतं. तर त्यासाठी, कारण बऱ्याच जणांनी अशा साड्या शिवल्या असतील पण असं वाकती साड्या असा वाटतं तुम्हाला, तर त्याची पण एक ट्रिक आहे. तर बघा सगळ्या इथं प्लेटा माझ्या इथं टाकून झालेल्या आहेत. आता जी जास्तीची साडी आहे तर ती मी इथं कट करून घेते, जास्तीचा कपडा आहे तो. हे बघू शकता असं मी इथं कट करून घेतलं. आता इथं मधल्या पार्टवरती आपल्याला एक कपडा ठे पॅक करायचा आहे. तुम्ही एखादी डिझाईनही तुमच्या हिशोबाने बनवू शकता. तर मी पहिल्यांदा हा पार्ट इथं बघत होते ट्राय करून, किंवा पैठणीचा पार्ट इथं टाय ट्राय करत होती, पण मला तो पैठणीवाला मिक्स मिक्स वाटत होतं. मग म्हटलं हा ऑरेंजवाला घेऊया म्हणजे अजून जरा छान वाटेल. मग हा किती बसतोय ह्याच्या मापावरती वरती ठेवून घेतला आणि असंच बॉक्स उचलून घेतला. सरळ बाजू आत आहे या बॉक्सची आणि उलटी बाजू बाहेर आहे, उलट्याकडून शिलाई देते जेणेकरून पलटी करायचा आहे हा कपडा, त्यासाठी एकदम सोपी आहे. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या त्रिकोणाची, यू शेप अशी बऱ्याचशा डिझाईन आपण इथं मध्ये देऊ शकतो, जेणेकरून आपल्या साडीचा लुक अजून छान अट्रॅक्टिव्ह दिसेल त्यासाठी. आता मी हे पलटी केले बघा, कोने वगैरे एकदम प्रॉपर पलटी केले, थोडंसं इस्त्री केलं तरी चालतंय. आता या साईडनं मी इथं बघा असं लावायला चालू करते, हा वरचा जो आहे ना पार्ट तो, हे बघा असं प्रॉपर इथं मी लावायला चालू करते. तर बघा इथून मी असं लावायला चालू केलं. आता इथं कोन आहे ना खालचा, मी असं थोडा तिरका धरणार आहे, जेणेकरून असं पंचकोनी टाईप जसा शेप राहतो ना तर त्या टाईप माझं इथं कोन आला पाहिजे यासाठी. हे बघा इकडनं पण मी असा हा कोना तयार केला. तर हा आधी शेप तयार करून घ्यायची गरज नाही, हा आपण आपल्याला जसा हवा तसा तयार करू शकतो. चौकोनी म्हटलं तर चौकोनी आपण हा कपडा इथं ठेवू शकतो किंवा यू शेप पण घेऊ शकतो. यू पण शेप छान दिसतो, पण मला हा शेप छान वाटला म्हणून मी हा इथं घ्यायचं ठरवलं. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये ज्वेलरी पण देवीला घालतो गळ्यात, तर इथं मधला जो ऑरेंज पार्ट आहे त्याच्यावरती मला असं वाटते एक्स्ट्रा काही लावत बसायची गरज नाही आहे, फक्त एक लेस इथं मी लावणार आहे ज्याने अजून छान लुक येईल त्यासाठी. तर अशी ब्रॉड म्हणजे थोडी मोठी अशी लेस मी इथं घेतलेली आहे बघा. आणि जसं आपण त्रिकोणाचा जो पार्ट शेप देत केला ना सेम तशीच आपल्याला लेससुद्धा परफेक्ट शेपनी लावून घ्यायची आहे, म्हणजे एक सुंदर लुक येईल त्याला. आता हा पार्ट इथं बघा छानपैकी रेडी झाला आणि खूप सुंदर पण दिसतंय. आणि आता काय करूया आपण, एक पट्टी कट करून घेऊया. हे बघा अडीच इंचाची इतकी रुंदीची पट्टी इथं मी कट करून घेतली, जी आपल्याला वरती लावायची आहे त्यासाठी. आता ही देवीची साडी घ्यायची, सरळच ठेवायची देवीची साडी, त्याच्यावरती पट्टी अशी ना फोल्ड करून ठेवायची, समोरून पण फोल्ड करायची जिथून आता आपण शिलाई देतो ना तिथून. आणि त्यानंतर मग आणि पट्टी पण फोल्डच आहे, ठीक आहे. आता या साईडला जेवढी जास्त पट्टी आहे ना ती कट करायची आणि इकडच्या साईडनं पण असा एक फोल्ड टाकायचा.
आणि आता काय करायचं, ही थोडी मोठी घेतली ना पट्टी तरी चालते. आता आपल्याला असा एक फोल्ड करायचा आहे, त्याच्यानंतर आतल्या साईडला असं दोन तीनदा छोटे छोटे फोल्ड करायचं आणि इथं कडक झालं पाहिजे, एकदम कडक. आणि हा इथं कडकपणा आल्यामुळं काय होतं ना, साडी टाईट राहते. कळशीला आपण ज्यावेळेस साडी बांधतो त्यावेळेस ती एकदम प्रॉपर कडक झाल्यामुळे काय होतं, टाईट राहते. नाहीतर मग एकदम लूज लूज ठेवलं का नाही तर ती लवचिक लवचिक होते आणि साडी इकडच्या साईडनी तिरकी झाली, तिकडच्या साईडनी तिरकी, असा काही प्रॉब्लेम येत नाही. आणि याचा दुसरा ऑप्शन म्हणजे स्टँड. दोन्ही साईडला असं जे नारळाला स्टँड अडकाय अडकवायचं असतं आणि इकडे आणि इकडे एका साईडला असं ते ही साडीचे कोणे ना त्याच्यामध्ये अडकवायचे असतात, जेणेकरून ती साडी सरळ दिसते. ते स्टँडची लिंक मी देऊन देईल. आता बघा इथं कडक पाट झालेला आहे. त्यानंतर आता इथं अस्तरच्या पार्टची तुम्ही इथं ना बांधण्यासाठी केलं तरी चालेल, पण मी इथं लेस दोरी लावणार आहे. आपल्या ह्या लेसच्या कॉट कॉर्नरवरती आणि त्या लेसच्या कॉर्नरवरती अशी आपल्याला दोरी पॅक करून घ्यायचं आहे आणि बस एवढंच होतं याचं कटिंग आणि स्टिचिंग झालं. एकदम सिम्पल, सोपी, सोबर अशी साडी आहे, जास्त काही अवघड नाही याच्यामध्ये, कोणीही शिवू शकतं. फक्त कपडा चांगला वापरला ना आणि नवीन कोरा कपडा शक्यतो आपण वापरायचा. आणि आता इथं बघा एखादा थोडाफार जास्त. त्यानंतर आता आपण ओढणी करूया. ओढणीशिवाय ही साडी अपूर्ण असते. ओढणीसाठी एक आपण चौकोनी आयताकृती कपडा म्हणजे सरळ पट्टी एक कट करून घ्यायची आहे. जेवढ्या लांबीची तुम्हाला ओढणी पाहिजे देवीसाठी तेवढ्या लांबीची इथं पट्टी कट करून घ्यायची. आता ह्या पट्टीला आपण ना चारही साईडनी डबल फोल्ड करणार आहोत, चारही साईडनी, आणि त्याच्यानंतर मग लेस लावायची वरतून. हे बघा असं चारही साईडने आपण डबल फोल्ड करून घेऊयात. आणि त्यानंतर आता आपण वरतून याला लेस लावूयात. तर तुम्हाला कसं याचं कटिंग आणि स्टिचिंग वाटलं कमेंटमध्ये सांगा. आणि अशीच नवनवीन डिझाईन देवीच्या साडींच्या बघण्यासाठी मला लगेच सबस्क्राईब करा, कारण आता इथून पुढे आपण नवीन नवीन छान छान डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चार गुरुवारसाठी चार वेगवेगळ्या साड्या इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आजचा छोटासा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसं वाटला कमेंटमध्ये सांगा आणि फायनल लुक बघून नक्की जावा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.